अरे वाटलं, कारण की तू शांतीत बोलतोय, तो आर्ग्यू करतोय.
अरे मग तो आर्ग्यू करतो ना.
परत मग आपण थोडं भडकायला, त्याचा माणूस बाहेर येऊन बघतोय काय चाललंय.
नाही नाही, आपण आपण आता आपण आता भडक भडकत नाही रे.
हम्म.
अरे पण त्याचं किती गुरमीत होता तो मग.
लय त्याला वाटलं बाहेरचे ते.
हा नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आशा करतो तुम्ही सगळे ना एकदम मजेत असाल. आणि काय सांगू तुम्हाला, घरातलं पेंटिंगचं काम जे की मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं, आता ॲक्च्युली चाललं जरा बाहेर, तर तुम्हाला दाखवतो घरी आल्यानंतर परत. आणि आपल्यासोबत कोणी माहिती आहे, विनोदजी. ह्यांचं नाव ॲक्च्युली विनोद आहे. त्यांना मी ते सांगितलं की विनोद केवढ किती नाव फेमस झालं आहे, मग त्यांना ते सांगत होतो. <laughs> म्हटलं त्यांना एक सिरीज आहे, तर त्यांना सांगितलं पूर्णपणे. ते आपले घरी पेंट देत आहेत दादा. हां, आणि प्लस रिझल्ट लागला इलेक्शनचा. अजून काय म्हणतो आपण त्याला, एक सेकंड थांबा, गाडी काढू द्या. हां मित्रांनो, मी कुठं होतो ॲक्च्युली? बस बस बस, श्रीकांत आला आपला. हां, तर मी म्हणत होतो आपले इलेक्शनचं पण झालं बरोबर, वोटिंगचा रिझल्ट लागला, तुम्ही बघितलंच काय आलं ते, त्यावरती मला टिप्पणी अजिबात करायची नाही, काहीच करायची नाहीये. आणि ह्याचा पाय ए पाय झाला का,
चालता येते, पळता येत नाही.
ह्याचे नाटकं आहेत फक्त. माझ्या लग्नाला यायचं होतं म्हणून यांनी फक्त आहे ना घोळ घातलेला आहे, बरोबर की नाही? खरं सांग, खरं सांग.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, खरं आहे.
हां, लग्नासाठी फक्त यांनी हे केलेलं आहे, बाकी काही विषय नाही. परत जाण्याचे चान्सेस दुबईला कमी आहेत त्याचे. असं ज्यांना माहिती आहे लास्टचा ब्लॉग त्यांना सगळ्यांना माहिती आहे.
यो.
मला आता भूक लागली आहे, नाश्ता करायचा ॲक्च्युली. तर हां, मला नाश्ता करायचा.
तू नाश्ता नाही केला?
आई आई मला म्हणली की तू बाहेर खा, म्हणलं ठीक आहे.
तू घरी आला असता तुला परोठे दिले असते मी, बटाट्याचे.
कसले परोठे? पराठे आता नको, आता आपण बाहेर खाऊ.
हम्म. चल म्हणशील तसं
आ, काय थोडं थोडंफार काहीतरी खाऊ. चला खाऊन घेऊ आधी, लय भूक लागली आहे बेकार. एक नंबर बेस्ट ना, मेदू वडा खाऊन घेऊ पोट भरून. आणि डोसा सांगितलाय, मस्त खाऊ आणि कामावर निघू, भरपूर काम आहे. ॲक्च्युली मित्रांनो हा विषय ना, आपण एका आलोय वूड लाईफ फर्निचर म्हणून आहे.
आलाय का तो?
डायरेक्ट तुम्हाला मी नावच सांगतोय, कारण की इथं आलो आणि थोडासा मॅटर झाला होता, तो सांगतो तुम्हाला नक्की काय झालं होतं, कसं झालं होता. नंतर आपण ॲडव्हान्स दिला होता काही गोष्टींसाठी, पण तो रिफंडच नाही म्हणतोय, रिफंडच नाही म्हणतो.
आलाय बहुतेक तो.
थांबा मी जरा बघतो. ॲक्च्युली तेच चालू आहे सध्या, चालू आहे, नंतर सांगतो सगळं तुम्हाला काय विषय लय सगळं काम. तो सांगतो तुम्हाला तो मॅटर काय झाला होता नक्की, थोड्या वेळात सांगतो तुम्हाला गाडीत बसल्यावर. हे आपले निखिल भाऊ आहे, आपल्या इथं वाकडमध्ये राहतात. सो आपले म्हणजे जो तोंड ओळख होती लास्ट टाइम फक्त आपले कसपटे लोक, मानकर कसपटे, तर यांनी थोडीशी हेल्प केली. सो झालं, बघूयात आता बारा तारखेची वाट बघूयात. तुम्हाला सांगतो मॅटर काय झालं नक्की. ठीक आहे, धन्यवाद.
बॉय, ॲक्च्युली ना ते सगळं कांड म्हणजे असं काय झालं होतं की आपण आहे ना फर्निचर घेत होतो आणि त्या फर्निचरला आपण आहे ना ॲडव्हान्स दिले होते की माझ्या घरचे पण मला म्हणले हजारामध्ये तीन वस्तू आणि ते आपण लाकडाच्या नंतर ते काहीतरी खराब वगैरे होतात असं मला बोलले. सो मग म्हटलं कॅन्सल करून टाका. म्हणजे साहेब दहा दिवसानंतर माझ्याकडनं थोडंसं लेट झालं कामानिमित्त आणि मग आपण ते कॅन्सल करून टाकलेलं. पण इथं आल्यानंतर तो भैया वेगळाच बोलायला लागला, मला कॅन्सलच नाही होणार, असं नाही तसं नाही. मग आपण त्या निखिल भाऊंना कॉल केला होता, महेशला केला होता, महेश मानकरला. सो त्यांनी सगळं हे झालं आणि करून टाकलं आपण. सो ते बोलले की अकरा बारा बारा तारखेला बघू म्हणून. सो बघूयात बारा तारखेला काय होते विषय, मग तुम्हाला सांगतो ते.
हा पक्का मॉडेल आहे.
आपण आलो ॲक्च्युली आपली जी यामाहा नीट राहिली ना ज्याच्यामुळं त्या माणसाकडे आलो आपण. त्यांनी यामाहा व्यवस्थित आहे ना एक नंबर ठेवले, म्हणजे हाच सर्व्हिसिंग करायचा सगळं आहे ना हाच करायचा आपल्या गाडीचं एक नंबर ठेवलेले आहे. आता परत सर्व्हिसिंगला आलेली गाडी, लग्नानंतर बघू. ठीक आहे. इथं वरती बघा एस थ्री सिक्स्टी बायकर्स आहे वाकडमध्ये, इथं या आणि सर्व्हिसिंग करा, बेस्ट आहे. ॲक्च्युली काय विषय झाला होता ना, आमच्या श्रीकांतला काय माहितीच नाही आणि मी डायरेक्ट तिकडे गेलो ना, तर मग श्रीकांत आहे झालं चाल काय चाललंय काय, त्याला मी काय सांगितलं नाही कुठं चाललोय काय चाललंय, <laughs> डायरेक्टली तिकडे गेलेलो, म्हणजे सॉरी फर्निचर इथं आलेलो बरोबर. ती आमच्या आईची आई आहे, ती इकडे आली होती, तिला आता घ्यायला आलोय दुसरीकडनं. स्वतः हां स्वतः चाललोय घरी त्यांना घेऊन.
चल चल. जेवण केलं असतं तर.
श्रीकांताजी आले तिथे, ते येऊ का वहिनी? हां चला त्यांना घेऊन डायरेक्ट आता घरी जाऊ.
स्ट्रीमला आलेल्या वहिनी.
नाही नाही स्ट्रीम आलो तिकडे तिकडे.
हा
हां तुला काय वाटलं होतं आपण तिथं गेलो फर्निचर तिथं, आपण फर्निचरच्या तिथे गेलो, तुला काय वाटलं?
कुठं काय नाही म्हणलं आता हाणतंय. मला वाटलं आता होतंय दारादरी.
<laughs> अशी कशी दारादारी होईल?
अरे वाटलं कारण की तू शांतीत बोलतोय, तो आर्ग्यू करतोय,
अरे मग तो आर्ग्यू करतो ना.
परत मग आपण थोडं भडकायला, त्याचा माणूस बाहेर येऊन बघतोय काय चाललंय.
नाही नाही आपण आपण आता आपण आता भडक भडकत नाही रे.
हम्म
अरे पण त्याचं किती गुरमीच होता तो मग.
लय त्याला वाटलं बाहेरचे रे,
हा तर माहिती आहे आपण तिथं राहिलोय आहे का नाही?
त्याचा सीन तो झाला. हम्म झालं झालं.
जाऊ झालं ना ते सॉर्ट झालं. बारा तारखेला आपण हे करतोय, पण पण त्याला आपण सांगितलं होतं ना.
मग आता तो आला तो शांत झाला. हम्म हा बघू अकरा तारखेला येऊन आता.
हा अकरा तर यायचं नाही, फोनवरच करतो मला.
हम्म मग काही इश्यू नाही आपल्याला.
हां त्याला म्हणलं की मग तो काय बोलला, तुमचं कॅन्सल नाही करता येणार आता.
हम्म कॅन्सल नाही.
हा कॅन्सलचा नाही विषय.
हम्म
आपलं काय झालं होतं की आपण टाकलं होतं सोफा, दिवाण आणि बेड.
हम्म हा
अरे दिवाण, कपाट आणि सोफा.
सोफा.
नाही नाही दिवाण, कबड आणि सोफा अशा तीन वस्तू होत्या ज्या की त्या एक्स अमाऊंटला त्यांनी हे केल्या होत्या आणि त्याला आपण एक्स अमाऊंट ॲडव्हान्स दिली होती, बरोबर.
हम्म.
तर त्या एक्स अमाऊंट तो रिफंड करायला नाही बोलत होता, कारण की त्याला आपण त्याला जी बुकिंग केली त्यानंतर तो बोलला की दुसऱ्या दिवशी मेजरमेंट घ्यायला येईल, पण तो मेजरमेंट घ्यायला आलेला आला नव्हता.
हम्म.
चार वेळा तो मलाच कॉल करायला लागला मेजरमेंट घ्यायला घेण्यासाठी, आणि मेजरमेंट आला नाही.
हम्म. हम्म.
दहा दिवसानंतर आला, तेव्हा मी त्याला डायरेक्ट म्हटलं मेजरमेंट केलं तुम्हाला घराच्या हिशोबाने आपल्या ते कमी पडत होतं, तर म्हणून मग त्याला सांगितलं आपण की कॅन्सल कर बाबा.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला तो फोनवरच बोलला की सोफा कॅन्सल नाही होणार, तो तुमचा आम्ही ऑर्डर केलाय तो बाहेरून बनवून येतो म्हणून.
हम्म.
अच्छा बरं म्हटलं ठीक आहे, ते पण झालं.
स्कॅम होता रे थोडक्यात तो.
नाही नाही ते ठीक आहे, त्याला पैसे द्यायचे होते, पण तो हा त्याच्या पुढं काय झालं कॅन्सल.
त्याला पैसे नव्हते द्यायचे.
मग आत्ता मी आहे ना बारा दिवसानंतर मी स्वतः आलो की म्हटलं काय विषय बघावा, आणि सोफा रेडी झाला असल तर म्हटलं घेऊन यावं असं त्याला बोलावं, म्हणून आपण त्याला हे टाकलं होतं, गुगली गुगली टाकली होती त्याला.
तर घेऊनच येऊ. हम्म.
त्याला म्हटलं की दे, तो बोलला अरे गेले गेले काय बोलला तो हो श्रीकांत, सोफा रेडी आहे.
रेडी, कॅन्सल नाही होऊ शकत.
मग त्याला बोललो सोफा रेडी आहे तर मला संध्याकाळची दे, बरोबर की नाही.
बरोबर आहे.
तुला त्याला रिफंड द्यायचा नव्हता म्हणून तो तसा बोलत होता की सोफा रेडी आहे, आम्हाला काय थोडा तुम्हाला परवापर्यंत किंवा नंतर तो बोलला वीस तारखेपर्यंत देतो म्हणून.
सोफा रेडी आहे वीस तारखेला.
मग हे असं होतं, पण मला माहित होतं की त्यांनी काय ऑर्डर बिर्डर दिलेली नाहीये, पण असो. त्यानंतर मग तो आपण सगळं हे केलं, ते निखिल भाऊला बोलवलं, तर महेशने आपल्याला हेल्प केली आणि हे झालं.
हम्म. फोन
सो झालंय आता सॉर्ट झाले, बारा तारखेला वगैरे आपल्याला भेटून जाईल. आणि आता मस्त आपण चाललोय बाईला घेऊन. बाई म्हणजे त्या बाई आम्ही म्हणतो आईची मम्मी, आईची आई, तर तिला घ्यायला आलो होतो. ॲक्च्युली ती आली होती मागच्या मंगळवारी आली, तर वीकेंडला वीकडेला आपल्याला ब्लॉग शूट करायला नाही भेटला ना, तर असा विषय होता. आणि सोबत मामाचा मुलगा आला यश, मागं बघू शकता. मग आता त्यांना परत घ्यायला आलोय, परवा दिवशी सोडायला आलो होतो, आता परत घ्यायला म्हणजे त्यांना घेऊन चाललोय. आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो आपल्या घराचं काम कुठपर्यंत झालंय पेंटिंगचं.
त्याच्यासाठी ब्लॉग बघा फक्त त्याचा.
ठीक आहे, नाही नाही आता डायरेक्ट
तो सांगणार नाही काम कुठपर्यंत आलेलं आहे, ब्लॉग बघा त्याचा.
नाही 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 सांगणार आहे सांगणार आहे मी, दाखवतो घरी गेल्यानंतर. झाले दोघं बेडरूम्स वगैरे झालं, पण आता ठीक आहे घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. ओके, आणि बाहेरून राहिलेलं आहे बट let see. आणि आता मस्तपैकी ना भूक वगैरेचं तर काय विषय नाही, आपण सगळ्यांना नाश्ता दणकून केला होता बरोबर श्रीकांत.
हम्म. उडीद वडा.
आणि बाकी काय नाही, श्रीकांतला एवढी जोरात लागली ना नेचर्स कॉल, तुम्हाला सांगत होता तू काय ब्लॉगवरती सांगणार नाही, म्हणलं अजिबात नाही, म्हणून मग त्यांनी फोन पकडलाय. अजून ब्लॉगिंगचा सेटअप नाही केलेला.
हा, मीच पकडलाय.
आता श्रीकांत झाला मागे.
हम्म. नाही योग समोर आहे.
श्रीकांतची मम्मी श्रीकांतची श्रीकांतची मम्मी रेग्युलर बघते आपला ब्लॉग, बाकी काय
माझी मम्मी ब्लॉग बघते बाबा तुझा. लगेच नोटिफिकेशन, ब्लॉग ओपन, काय झाले काय चाललंय लगेच.
हां. पण असं मी काय म्हणतोय, आपला मागाचा विषय राहिला तो दुबईचं काय करणार, जाणारच की नाही परत?
Fifty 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 fifty.
Fifty fifty okay.
मग आता पाय राहिलं ना तुझं?
पाय नॉर्मल.
नॉर्मल म्हणजे काय असतं?
नॉर्मल म्हणजे आता चार दिवस राहत्यात, चार दिवस दुखतात,
हां बरं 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 हम्म, हम्म.
तसा सीन होतोय.
ठीक आहे, बघूयात त्याचं काय होतं तर आपण नंतर कळेलच तुम्हाला की जर आपण त्याला जर सोडायला गेलो तर डेफिनेटली दुबईला सोडायला जाताना अदरवाईज पण मला नाही वाटत मला नाही वाटत की जाईल म्हणून तो माझ्या लग्नापर्यंत तरी, असं मला वाटतंय.
चाललो तर चालतंय. परत यू के एल के लग्नाच्या नंतरच आता मी स्वतः बोलतो, लग्नाच्या नंतर.
लग्नाच्या नंतरच मोस्टली. आता डायरेक्ट लग्नाला आपण जाणार आहे ना, त्यामुळं लवकर जाणार आहे आम्ही ओमकार श्रीकांत.
हम्म हम्म
सो तुम्हाला अपडेट देत राहील ती पण.
जाता जाता हे करून जाऊ आपण युरोपला,
काय युके नाही, तिकडून जायचं आपल्याला, L K U K नाही जायचं आपल्याला, दुसऱ्या रूटने जायचं आहे, नगरवरून जायला लागणार आपल्याला.
L K U K आधीच्या रूटवरतून.
हां, आणि डेस्टिनेशन वेडिंग आहे ना लांब, आणि डेस्टिनेशन डिसिजन पेंडिंग नाही
हम्म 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 डिसिजन पेंडिंग आहे. डिसिजन रे जायचंय का नाही तो डिसिजन पण पेंडिंग आहे का?
का जायचंय ना.
अरे हो, पण तू सांगितलं ना त्याच्या आधी वेळ ते अप्रुव्हल झालं बाकीचे, तर मग तिकडं.
हां असो, आता डायरेक्ट घरी जाऊया. तर घरी थोडं कॉन्सन्ट्रेट करूयात, हायवेने जायचं आपल्याला घरी. ठीक आहे, घरी गेल्यानंतर दाखवतो तुम्हाला आपलं काम कुठपर्यंत आलंय घराचं. सो फायनली आपण ना घरी पोहोचलो, श्रीकांतला सोडलं त्याच्या घरी आणि आत्ता आलोय आपण. आता मला लागली भूक, बघू घरात काय विषय आहे आणि खाऊयात. तुम्हाला याची ओळख करून देतो, हा मामाचा मुलगा यश. तर हा मला सांगत होता आत्ता गाडी देते नाही का की मी पण चॅनल चालू केला होता आणि दोनशे सबस्क्रायबर झाले आणि मग म्हणजे घरचे मागं लागले की अभ्यास कर, हे कर, ते कर. मग मला सांगत होतं, म्हणलं मामाला सांगू म्हणलं मी मी म्हणलं बोलतो तुला कर, तुला चालू करायचं गेम स्ट्रीम स्ट्रीम चॅनल चालू करायचं म्हणलं. म्हणलं ठीक आहे, अशी दहावी आहे मान्य आहे, पण तो काय आता अभ्यास करणार आहे का, बरोबर की नाही? <laughs> हां, हा एवढाच विषय आहे की आता अभ्यास तर करणार नाही, बरोबर ना. तो फक्त करणार तर परीक्षेच्या आधी करेल किंवा ते शाळेमध्ये चालू असतो अभ्यास, तेवढंच करेल, बाकी काय तेव्हा. त्याला म्हणलं मामाला सांग फोन नाही घेऊन दिला मी फोन घेऊन देतो, कर म्हणलं बिंदास चालू स्ट्रीम, काय होत नाही. करा ग्रोथ यार. आणि आता यंग बॉय आहे ना, तर करायचं म्हटलं तर कर म्हणलं. भरपूर लोक आहेत असे की जे करतात यूट्यूब वगैरे, तू पण कर म्हणलं. तो ॲग्री झालाय, बघू म्हणलं. सांगणार ना मामाला सांग. हां काय म्हणलं तर माझं नाव सांग. मामा बघेलच व्लॉग. मामा फोन घेऊन दे त्याला, नाही घेऊन दिला तर मी घेऊन देतो. बरं माय जेवायला काय
हम्म. जेवायला
आणि जेवायला तिथं जे म्हणत होती,
जेवायला काय सांग.
अं, जेवायला काहीच नाही का आता कसला यार मोठ्याने काढतोस र.
म्हणली आता जेवायला स्वयंपाक करू.
ते बघ आहे का
अरे तू मा आहे मा.
ते बघ.
बरं काय जेवायला सांग
जेवायला मी स्वयंपाकच केला केला नाही म्हणजे आम्ही केला, जेवण केले आणि आता आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा.
तुला. मला अरे मग मला जेवायला दे, मला भूक लागली आता, दे लवकर चल.
मग
हा माझ्या मागं बघू शकता पूर्ण रारा आणि पसारा पडलेला आहे. ठीक आहे, होम टूर तर तुम्हाला करवेलच, आता जस्ट हॉलचं राहिलेलं आहे, बाकी पसारा तर सगळीकडे पडलेला असेल. होम टूर करवेल त्यावेळेस बघा आता, कारण की लय पसारा पडलेला आहे बेकार. और विनोद जी कैसे हो? ये अपने विनोद बाबू है और इनका नाम कामू.
सामू सामू.
ये विनोद है, विनोद विनोद है, विनोद. विनोद जी मैं क्या बोल रहा हूँ, वो विनोद आप है ना, वो सीरीज देखो पंचायत, उसमें आपका नाम का कैरेक्टर मैं सुबह बोला था ना, आप देखो वो बढ़िया है. ठीक है, पक्का
पक्का पक्का. क्या नाम है?
पंचायत.
पंचायत.
हाँ,
यूट्यूब पे है?
यूट्यूब पे नहीं है वो, प्राइम पे है. मैं आपको जरूर देखना विनोद जी आ, पंचायत. मला आज आहे ना आपलं गावच दाखवतो, एक नंबर आहे, मस्त वाटतं गावामध्ये ना <clears throat> राहून. खरंच एकदम एक नंबर गावाची फिलिंग येते. दाखवता का मग कसं वाटलं आमचं गाव? खूप मस्त आहे. फक्त आहे ना रोडचा इश्यू आहे, तो रोडचा इश्यू आता सॉल्व्ह होतोय. अं, जवळपास फिफ्टी पर्सेंट झाला आहे रोड, अजून थोडा फिफ्टी पर्सेंट राहिला आहे, होईल लवकरच. पण मस्त गाव आहे, असं शांत वातावरण वाटतं, एक नंबर. मला ॲक्च्युली ना आम्ही वाकडला जायचो ना, तर वाकडला राहण्यापेक्षा इथं राहणं मला आहे ना खूप आवडतं. तिकडे आपलं भाड्याच्या घरात राहण्यापेक्षा आहे ना स्वतःचं घर थोडंसं लांब अं, वाटतं असं लोकांना. मला तर काय वाटत नाही आहे अजूनपर्यंत, पाच वर्ष आलं मी तर राहतोय वाकड सोडून, पण एक नंबर वाटतं आहे. सो नाईस फिलिंग. आणि स्वतःच्या घरात राहण्याची फिलिंग आहे ना, ते तेच लोक समजवतात ज्यांनी लहानपणी म्हणा किंवा असं आत्ता रेंट रेंटवरती राहतात, ते त्यांनाच माहिती आहे. जे माझ्या आई पप्पांचे पुण्य असेल किंवा आई पप्पांचे जे स्ट्रगल असेल त्यांच्या ह्याच्यामुळे आपण आता सध्या इथे आहे. सो thank you एवढंच म्हणू शकतो. आणि खूप मस्त गाव आहे पण सुपर. मला ते ट्रॅक्टर आहे ना तो तो ट्रॅक्टर, त्या ट्रॅक्टरवर बसायचं आहे मला. तिकडं जातो मी, थांबा. लक ट्रॅक्टरच चाललाय निघून, ट्रॅक्टरच बाहेर निघालाय. मे बी उद्या करतील. हार्ड लक.
वांदा बंद केलं का? हा चालू करणार आहे,
करणार.
करणार आहे. मी म्हणलं यावं जरा एक राऊंड राऊंड मारावा, तुम्ही बंदच केलं.
आजी चिखल गोतला त्याच्यात.
हा का? काढायचं का आता ते पूर्ण?
हम्म. पूर्ण नाही पार पाय पार आहे का तुझ्या नसून ना?
चिखल गुतलाय आणि मग त्यामुळे ते काढणार. पार नाही आहे ॲक्च्युली ना, ते बंद केले काम आत्ता त्यांचं, कारण की शेतामध्ये ओले पाऊस झालाय थोडासा आणि ते भुसभुशीत करतात ते, कारण की दुसरं पीक टाकायचे म्हणून. हे बघा, हे दिसतंय का? अख्खं ते अडकले. र हो रोटर म्हणतात ना नाना, रोटर. अख्खं ते चिखल अडकले, अख्खं बंदच झालं. मग मेहनत आहे, कस लागतो शेती करणं म्हणजे काय खायची गोष्ट नाही, प्रत्येक कामात मेहनत लागते ना ना लय कस लागतं ना.
कष्ट करणाऱ्याच काम आहे शेती करणं म्हणजे.
खरी गोष्ट आहे.
कोणाचं काम नाही शेती करणं. सगळं निसर्गावर अवलंबून, कष्ट करून निसर्गावर अवलंबून असते.
शेती राखायला पण नाही, पण कसायला कसायला हे जाते.
कसायला लय त्रास. हम्म.
अवघड आहे पण मस्त आहे. जाऊ द्या, चालू आहे काम त्यांचं, आपण नंतर मारू राईड. आता नुसती पिझ्झा पार्टी. यशने आहे ना आपल्या आ, पहिल्यांदा खातो वाटतं पिझ्झा. तर म्हटलं पिझ्झा खायचं, आईला सांगितलं होतं, म्हणजे चला घेऊन येऊ. शिव शिवमला पण बोलवलं होतं, पण शिवम काय आला नाही. हे फोड ना, चला खाऊन घेऊ मस्तपैकी. मी पण बऱ्याच वर्षानंतर खातोय असं म्हणू शकतो आपण, काइंड ऑफ.
नाही पिझ्झा
नाही, त्यांनी खावत.
पप्पा आहे ना नुसते नाव ठेवतो आमचे. काय खायचं तुम्हाला? खायचं का नाही ना?
खातो की आता काय करा.
कशाला खायचंय? नका खाऊ, चांगलं नाहीये. आई तर आमची खातच नाही <laughs> जास्त. तुझ्यासाठी आणले, खा.
त्यांच्यासारखं त्याच्याकडे वाट बी जात नाही, खात बी नाही, खात बी नाही, नकोच.
अगं लय छान असतंय ती रोट.
यश, कसा आहे पिझ्झा?
मस्त आहे.
हा चांगला आहे का?
मस्त आहे.